नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षर लयबद्ध मांडणी यावर आधारित क्वेश्चन पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण अंकलयबद्ध मांडणी पाहणार आहोत. सेम अक्षर लयबद्ध मांडणी सारखेच यामध्ये क्वेश्चन असतात, त्यामुळे आपण डायरेक्ट काही क्वेश्चन सॉल्व करूया आणि प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला आणखी काही क्वेश्चन देईन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आपण पहिला क्वेश्चन पाहू. इथे तुम्ही बघा, एक दोन नंतर स्पेस, नंतर तीन तीन, नंतर परत अशा प्रकारे इथे एक ते नऊ पर्यंत अंक दिले आहेत. इथे बघा तुम्ही डबल डबल आहेत. मग आपण पण अशा प्रकारे लिहूया, दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात. आता इथे तुम्ही बघा की सर्व असे दोन दोनच्या ग्रुपमध्ये आहेत, पण हा एक आणि नऊ हे एक एकच आहेत, त्याच्यामुळे हे आपलं उत्तर बरोबर आहे, पण ही जोडी येताना अशा प्रकारे येऊ शकते. हे बघा, एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ. ही बघा, ही परफेक्ट जोडी आहे. कारण बघा इथे आपण जर असे दोन दोन कॉमन म्हटले असते तर हा एक राहतो आणि इथे नऊ राहत आहेत, पण जर आपण घेताना अशी जोडी व्यवस्थित बनते, म्हणजे एक दोन नंतर दोन तीन नंतर तीन चार. त्याच्यामुळे आपल्याला बघूया आधी पर्याय बरोबर येतोय काय. बघूया, दोन चार पाच आणि सात. बघा इथे दोन चार पाच आणि सात हा पर्याय, दुसरा पर्याय इथे बरोबर आहे आपला. यानंतर आपण दुसरा क्वेश्चन पाहू. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये तुम्ही पाहू शकता इथे विषम संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे ऑड नंबर. बघा इथे एक नंतर तीन पाच सात. मग इथे तुम्ही बघू शकता की हा एक असल्यामुळे इथे फक्त एक वेळाच एक लिहिला आहे. नंतर मग इथे बघा तीन वेळा येऊ शकतो इथे तीन, कारण बघा इथे एक ठेवलेली आहे. नंतर बघा इथे मग झालं आहे एक दोन तीन अशी तीन आहेत. नंतर इथे बघा एक दोन तीन, इथे चार आणि हे पाच, मग हे पाच असल्यामुळे हे इथे परत पाच आले. नंतर एक दोन तीन चार पाच छे सात, मग इथे बघा, इथे सात येणार, इथे सात येणार, म्हणजे हा एक असल्यामुळे इथे एक, हे तीन असल्यामुळे तीन वेळा लिहिलं आहे, हे इथे पाच असल्यामुळे इथे पाच वेळा लिहिलं आहे, नंतर इथे सात असल्यामुळे इथे सात वेळा लिहिलं आहे. मग आपण इथे बघूया, एक तीन पाच सात सात, सॉरी एक आहे इथे, तीन पाच सात सात, तीन पाच सात सात, तीन पाच सात सात. पहिला पर्याय आपला इथे बरोबर आहे. आता आपण तिसरा क्वेश्चन सॉल्व करू. तुम्ही इथे बघा पाच, इथे सात सात, म्हणजे पाच आणि सात हे नंबर वापरलेले आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा आहेत. मग आपण इथे चार चारचे गट करू, एक दोन आणि तीन, आणि हा इथे एक उरला आहे. मग आता इथे तुम्ही बघा पाच, मग आपण इथे लिहिताना डबल डबल लिहूया, पाच पाच सात सात, पाच पाच सात सात आणि इथे पाच पाच नंतर इथे सात. मग हे बघा, हे मॅच होतंय का बघूया. आपण इथे लिहून बघू, पाच पाच सात सात. हे बघा अशा प्रकारे हे येणार ऑप्शन तुम्हाला बघू शकता. इथे तुम्ही चौथा ऑप्शन आहे पाच पाच सात सात, म्हणजे दोन वेळा पाच दोन वेळा सात, अशा प्रकारचे हे कॉम्बिनेशन आहे. इथे आपला चौथा पर्याय बरोबर आहे. आता आपण चौथा क्वेश्चन सॉल्व करू. इथे एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा, इथे बघा तुम्ही तीन तीनचा आपण कॉम्बिनेशन करू, शेवटला दोन, शून्य दोन शून्य दोन, इथे दोन दिसत आहे. आपण इथे बघूया दोन शून्य दोन दोन शून्य दोन दोन शून्य दोन आणि इथे शून्य, म्हणजे दोन शून्य दोन असं कॉम्बिनेशन इथे येत आहे. दोन शून्य दोन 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 आणि शून्य. बघा इथे पहिला ऑप्शन बरोबर आहे, दोन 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 शून्य.
आता आपण पाचवा क्वेश्चन सॉल्व करू. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. इथे तुम्ही बघा, इथे दोन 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 म्हणजे इथे तीन तीन वेळा दोन दोन दिले आहेत. त्यामुळे आपण इथे आता थोडं निरीक्षण केल्यावर आपल्याला कळेल लगेच. इथे आपण चार चारचे गट पाडू. इथे तुम्ही बघा, एक दोन दोन दोन, एक दोन दोन दोन, एक दोन दोन दोन, नंतर परत इथे एक, म्हणजे एक दोन दोन म्हणजे एक एक वेळा आणि दोन तीन वेळा, अशा प्रकारचं हे कॉम्बिनेशन आहे. मग इथे बघा दोन दोन एक, इथे बघा तुम्ही इथे तिसरा पर्याय आहे दोन दोन एक, दोन दोन आणि एक. अशा प्रकारे तुम्हाला सगळे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. खूप सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहेत. मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही क्वेश्चन देते, ते तुम्ही सॉल्व करा. Thanks for watching.